पंढरपूर शहरामध्ये दिनांक 17 जुलै 2024 रोजी एकादशी सोहळा संपन्न झाला. आषाढी यात्रा कालावधीत पंढरपुरात श्री विठ्ठल रुक्मिणींच्या दर्शनासाठी देश विदेशातून व संपूर्ण महाराष्ट्रातून भाविक मोठ्या प्रमाणात दाखल झाले आहेत. या यात्रेच्या कालावधीत सुमारे 15 ते 20 लाख वारकरी भाविक दर्शनासाठी आले आहेत. या येणाऱ्या भाविकांना आवश्यक त्या सर्व सेवा सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद व पंढरपूर नगर परिषदेचे प्रशासक तथा उपविभागीय अधिकारी सचिन इथापे यांनी यात्रा संपण्याच्या मार्गावर असताना पंढरपूर शहर लवकरात लवकर स्वच्छ होण्याच्या दृष्टीने विशेष स्वच्छता मोहीम राबविण्यात यावी अशा सूचना दिल्या होत्या. त्यानुसार युद्ध पातळीवर विशेष स्वच्छता मोहीम पंढरपूर नगरपालिकेने हातात घेतली. भाविकांची यावर्षी संख्या जास्त असल्यानं वाहने प्रदक्षिणा मार्ग व इतर ठिकाणी जात नसल्याने मठामध्ये व परिसरात साठलेला कचरा गोळा करण्यास अडचणी निर्माण होत होत्या. परंतु गर्दी कमी होताच एकादशीच्या रात्रीपासूनच 24 तास स्वच्छता व कचरा गोळा करण्याचे काम हाती घेतले असून या कामी शहरासह 65 एकर नदीपात्र, वाळवंट, प्रदक्षिणा मार्ग, दर्शनबारी, पत्राशेड, गोपाळपूर रोड, मंदिर परिसर आदी ठिकाणाच्या स्वच्छतेसाठी 1500 स्वच्छता कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली असून यामध्ये 350 कायम तर 1150 हंगामी कर्मचारी काम करीत आहेत. तसेच नदीपात्रातील पाण्याच्या पात्रालगत पडलेल्या चिंध्याही गोळा करायचे काम युद्ध पातळीवर हाती घेण्यात आले आहे. तसेच जिल्हा प्रशासन अधिकारी वीणा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील मुख्याधिकारी कार्यालयातील अधिकारी व कर्मचाऱ्यांची टीम स्वच्छता नियंत्रणासाठी काम करीत आहेत. माहितीनुसार घनकचरा व्यवस्थापन अंतर्गत 41 घंटागाडीद्वारेही कचरा गोळा करण्याचे काम यात्रा कालावधीत अहोरात्र चालू राहणार आहे. शहरामध्ये कचरा त्वरित उचलण्यासाठी आरोग्य विभागाकडील 6 टिप्पर, 3 कॉम्पॅक्टर, 6 डम्पिंग ट्रॉलीने व जेसीबीच्या सहाय्याने दररोज अंदाजे 100 ते 125 टन कचरा उचलण्यात येत आहे. यात्रा कालावधीमध्ये स्थानिक नागरिकांनी व भाविकांनी आरोग्य सुव्यवस्थित राहण्यासाठी नगरपालिका प्रशासनास सहकार्य करावे असे आवाहनही मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत जाधव यांनी यावेळी केले आहे.
नमस्कार. पंढरपूर शहरामध्ये आषाढी यात्रेकरता यावर्षी साधारण 15 ते 20 लाख भाविक पंढरपूर शहरामध्ये दाखल झाले होते. मागच्या वर्षीच्या तुलनेने हा आकडा निश्चितच जास्त आहे. दररोज साधारण 100 ते 125 टन कचऱ्यावर प्रक्रिया करण्याचं काम आणि नियोजन करण्याचं काम नगरपालिकेमार्फत चालू आहे. दशमी आणि एकादशीच्या वेळेला प्रचंड गर्दी असल्यामुळे मुख्य मंदिर आणि प्रदक्षिणा मार्गावर आपलं स्वच्छता करणं जरा अवघड झालं होतं. त्या तुलनेमध्ये आजपासून आपण मंदिर प्रदक्षिणा मार्गावरील सर्व कचरा दूर करण्याचा प्रयत्न नगरपालिकेने काम सुरू केलेलं आहे. हे करत असताना वाळवंट, पत्राशेड, वाकरी या ठिकाणचं देखील कचरा आपण उचलण्याचं काम सायमल्टेनियसली सुरू केलेलं आहे. मुख्य शहर आणि उपनगर हे सर्व शहर कचरामुक्त करण्याकरता नगरपालिकेने 1500 कर्मचारी नेमणूक केलेले असून त्यांच्यामार्फत युद्ध पातळीवर नगरपालिकेद्वारे काम चालू आहे.